H M GHATMATA NEWS.
Kadegaon तालुक्यातील शाळगाव एम I D सीमध्ये केमिकल कंपनीमध्ये वायुगळती, नऊ जणांना बाधा, एकाचा मृत्यू. कडेगाव तालुक्यातील शाळगाव एम I D सीमध्ये म्यामार केमिकल कंपनीमध्ये वायुगळती होऊन नऊ जण बाधित झाले असून त्यातील दोघांची प्रकृती गंभीर होती. त्यातील एकाचा मृत्यू झाला आहे. ही घटना संध्याकाळी सात वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या घटनेतील बाधित नऊ कामगारांना कराड येथील सह्याद्री हॉस्पिटलमध्ये भरती केलं आहे. यातील दोन जणांची प्रकृती गंभीर होती. त्यातील एक महिलेचा मृत्यू झाला आहे. तिचे संपूर्ण नाव माहीत नाही, परंतु आडनाव उतळे असं समजतंय. घटनास्थळी माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख तसेच पोलीस इन्स्पेक्टर शेवाळे व तहसीलदार शेलार यांनी भेट देऊन पाहणी केली आहे व आसपासच्या नागरिकांना दूर हटवले आहे. त्यामुळे सध्या मोठा अनर्थ टळला आहे.
H M GHATMATA NEWS.